एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आज पुन्हा एक छान स्टोरी तुमच्यासमोर आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर आजची स्टो जी स्टोरी आहे ती मी सोशल मीडियावर ऐकलेली, मला वाटलं तुमच्या सगळ्या संगती शेअर करावा, म्हणून आज आपल्या चॅनलवर तुम्हाला कोकणाची एक छान स्टोरी ऐकला मिळ ऐकायला मिळणार आहे. त्यासाठी स्किप करू नका, एंडपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा. तर कोकणामध्ये रात्रीचे फिशिंग वगैरे चालू असतं. तर मुंबईवरून गेलेले मित्र, त्यांचं ठरलं की आपण फिशिंग करायला जाऊ. पावसाळ्याचे दिवस होते. सर्वात अगोदर ते खेकडे वगैरे बघायला लागले, पण खेकडे काय मिळले नाही. त्यानंतर दोन तीन मासे दोन तीन मासे मिळत होते. आता मध्यरात्री झालेली, तर एक मित्र बोलला आता काय मासे मिळणार नाही, आपण जाऊया. तर जरा पुढे गेल्यावर त्यांना दोन तीन मासे चांगल्या साईजचे मिळाले. तर ते बोलले इथे मासे मिळतात. तर त्यांनी पाक वगैरे मारून खूप सारे मासे पकडले. आता प्रमाणाच्या बाहेर मिळायला लागले, म्हणून जे गावचा मित्र होता तो बोलला की असे मासे मिळायला लागले का आपण सावधान राहायचं आणि टायमावरच आपण कल्टी मारायची. तर तसं होऊ लागलं. तर तो मित्र बोलला आता बासले झाले मासेमारी, आता आपण आपल्या घरी जाऊया. तर हे काही मित्र ऐकत नव्हते, बाकीचे समजून गेले, ते पण बोलले चला ठीक आहे काय नाही. तर त्यांचं कसं असतं की पहिला आणि शेवटचा मासा मारायचा आणि सोडून द्यायचा. पहिला मासा जेव्हा आपण सुरुवात करतो ते मासा मारतात आणि पाण्यात सोडतात आणि एंड करायच्या टायमिंगला पुन्हा पकडायचा, मारून सोडून द्यायचा. तसं केल्याने आपण मासेमारी इथे बंद करत आहोत असा एक संकेत समोरच्याला मिळतो. तर तसंच ह्यांनी केलं आणि ते बोलले चला आता पाण्याच्या बाहेर निघू. दोन दोन मित्र करून निघायला लागले. मागे जे मुंबईवाले दोन मित्र होते ते सतत फिशिंग करीत होते. तर त्यांना गावचा जे मित्र होता तो बोलायला लागला अरे चला बास लय झालं. पण ते लोक बाहेर निघून गेले पाण्याच्या, तरीसुद्धा ह्यांची फिशिंग चालूच होती. तर अक्षरशः त्यांनी वळून बघितलं तर ते एवढे म्हणजे पागल झालेले फिशिंगमध्ये की जी वाळू असती नदीमधली ती आणि दगडे उचलून टाकीत होते की बघ किती मासे आहेत, बघ किती मासे भेटलेत, बघ किती मासे भेटलेत. तर त्यांचं असं सतत चालू होतं, दगडे उचलायचे आणि बाहेर फेकायचे, बघ किती मोठा मासा आलाय, बघ किती मोठा मासा पकडलाय. तर हे सगळं बघून जे गावचा मित्र होता त्याला जरा जाणीव झाली की आपण जी मासेमारी रात्रीची करायला आलो आहे ह्या मित्रांना घेऊन, ती एक मोठी चूक झालेली आणि आपल्या संगती काहीतरी वेगळंच घडते. तर तो मित्र पुन्हा पाण्यात आला, त्यांना सांगतोय की बाबा मासे तुम्ही नाही पकडत, तुम्ही दगडी मारतात, तरीसुद्धा ऐकत नव्हती. मग दोघांना एक एक लाफा वाजवला आणि त्यांना मग सांगितलं की तुम्ही बघा किती दगडे बाहेर फेकलेत.
आणि ते सगळं बघून ते पण घाबरले आणि जे दुसरे मित्र होते ते सुद्धा घाबरले आणि त्यांना बोलले आता सरळ निघा घरी. घरी आल्यावर त्यांनी जेवढे मासे पकडलेले एका पिशवीत ते वतायला गेले, ते सगळ्या दगडी होत्या, एक पण मासा नव्हता. तर त्यांच्या संगती जे घडत होतं ते चकवा होता. म्हणजे असं दाखवून दाखवून त्यांना खोल पाण्यात न्यायचं आणि त्यांचा जीव संपवायचा. चकव्याचा हाच प्रकार असतो. चकवा तुम्हाला दाखवून देतो की इथे ही वस्तू आहे किंवा इथे खेकडी भरपूर भेटतात. आपण खेकडी पकडता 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 खोल पाण्यात जातो किंवा रातभर आपण खेकडीच पकडीत बसतो. आपल्याला खेकडी दिसतात पण खरं ते खेकडी नसतात. खेकडी पकडणे सोपे नाही. दगडाखाली खेकडी भेटतात किंवा खड्डा असतो मातीचा, त्यामध्ये खणून खेकडी पकडावं लागते. खेकडी सोप्या मिळत नाही आणि मासेसुद्धा सोपे मिळत नाही. समोर आपल्या असे मासे मिळायला लागले काय समजायचं आपल्या संगती काहीतरी घडते आणि ह्या गोष्टी व्हायला लागले का अलर्ट व्हायचं. त्यानंतर घरी आल्यावर ते बघितलं सगळे दगडी, तर ते सगळे मित्र शॉक झालेले, कारण त्यांनी फर्स्ट टाईम असा अनुभव त्यांना मिळालेला की असं काहीतरी होते. त्या सगळ्या मित्रांसंगती असं फर्स्ट टाईम झालेलं. आणि परत कधी पण ते गावाला गेले तर फिशिंग वगैरे करायला जात नव्हते, कारण त्यांच्या संगती जे ही घडलेली घटना होती ती त्यांच्यासाठी खूप भयानक होती. आणि अशीच घटना कोकणात नाही पण इतर कुठेही घडत राहते. तर ह्या गोष्टींनी अलर्ट राहायचं. आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त पुढे शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.